सौदी अरेबिया आणि आतंकी म्हणजेच पाकिस्तान यांनी अलीकडेच असा एक संरक्षण करार केलेला आहे, ज्याने पूर्ण खाडी प्रदेशातील राजकारण हलवून टाकलेले आहे. आता या डीलमध्ये स्पष्ट सांगितले आहे की जर एका देशावर हल्ला झाला तर तो दुसऱ्या देशावर झालेला हल्ला मानला जाईल. म्हणजेच पाकिस्तानची अण्वस्त्रे अप्रत्यक्षपणे सौदीसाठी सुरक्षा कवच ठरू शकतात. पण याच दरम्यान भारताने खेळला एक पूर्ण मास्टर स्ट्रोक. आता भारताने एक मोठं पाऊल उचललेलं आहे आणि सौदीला पहिला धक्का दिलेला आहे. आता भारत आणि यूएई व्यापार दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहामाहीत सदतीस पॉईंट सहा बिलियन डॉलरवर पोहोचला, जो दोन हजार चोवीसच्या तुलनेत तब्बल तेहतीस पॉईंट नऊ जास्त आहे. असा प्रश्न आता उभा राहतो की यूएई हा भारताचा खाडीतला खरा मित्र देश बनला आहे का? आजच्या या खास एपिसोडमध्ये आपण या मोठ्या बदलाला समजून घेऊया. नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही पाहताय लोकमंच. खरं तर सौदी अरेबिया आणि पाकिस्तानने ऐतिहासिक संरक्षण करारावर स्वाक्षरी केली. अट अशी आहे की एका देशावर हल्ला झाला तर तो दुसऱ्या देशावर मानला जाईल. मग पाकिस्तानचा संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ आनंदाने म्हणतो, सौदीला अणुकवच देऊ नका. डीलमुळे पाकिस्तानची अण्वस्त्रे अप्रत्यक्ष सुरक्षा म्हणून समोर येतात. आता याचा परिणाम असा झाला आहे की खाडीतलं सामरिक संतुलन एक बदललेलं आहे. आता भारतासाठी हा मोठा धोका ठरला, कारण सौदीकडून पाकिस्तानला मिळालेला पाठिंबा थेट भारतासाठी एक चिंतेचा विषय बनलेला आहे. आता मित्रांनो, इराण सौदी मैत्रीनंतर आता हे नवं समीकरण भारताच्या कूटनीतीसाठी आव्हान आहे. आता भारताने हा संरक्षण करारावर कठोर राजकीय भूमिका घेतली नाही, पण एवढं मात्र सांगितलं की सौदी अरेबियाने पाकिस्तानसोबत धोरणात्मक संरक्षण करार करताना भारताच्या हितसंबंधाचा आणि संवेदनशीलतेचा विचार करावा. आता मित्रांनो, यानंतर भारताने सौदी विरोधात आर्थिक मोर्चा उघडला आणि यूएई सोबतचा व्यापार विक्रमी पातळीवर नेला. आता भारत युएईचा गैरतेल व्यापार दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहामाहीत सदतीस पॉईंट सहा बिलियन डॉलरवर पोहोचला होता. आता त्यानंतर जे दोन हजार चोवीसच्या तुलनेत तेहतीस पॉईंट नऊ टक्के अधिक आहे. हे केवळ आकडे नाही, तर सौदीला दिलेला स्पष्ट संदेश आहे की भारत आता केवळ तेलावर अवलंबून नाही, तर भारताचा फोकस आहे टेक्नॉलॉजी, इन्फ्रास्ट्रक्चर आणि उच्च मूल्य क्षेत्रावर. आता जाणून घेऊया सीईपीए म्हणजेच कॉम्प्रिहेन्सिव्ह इकॉनॉमिक पार्टनरशिप ॲग्रीमेंट. February दोन हजार तेवीस मध्ये हा करार लागू झाला. आता यामुळे भारत आणि यूएई यांच्यातील व्यापार व गुंतवणूक नव्या उंचीवर पोहोचले. आता गल्फ न्यूजच्या अहवालानुसार दोन हजार पंचवीस मध्ये गैरतेल व्यापार सदतीस पॉईंट सहा बिलियनवर पोहोचला, जो दोन हजार चोवीसच्या तुलनेत तेहतीस पॉईंट नऊ टक्के वाढला होता.
आता मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्ता, अवकाश तंत्रज्ञान अशा अनेक क्षेत्रात मोठा बूम दिसतो. आता दुबई आणि अबुधाबी हे भारतातील गुंतवणूकदारांचे नवे केंद्र झालेले आहेत. आता खाडी देशांचा आढावा घ्यायचा तर भारतासाठी महत्त्वाचे देश आहेत Saudi Arabia, U A E, Qatar, Iraq, Bahrain, Kuwait आणि ओमान, इराण भौगोलिकदृष्ट्या खाडीच्या प्रदेशात आहेत, पण तो अरब गटाचा भाग नाही. आता भारताचे सर्व देशांशी ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि व्यापारिक संबंध खूप जुने आहेत. तेल, गॅस, रेमिटन्स आणि भारतीय प्रवासी हे या नात्यांचे कणा आहेत. सौदीतील बोलायचं झालं तर तो भारताचा दीर्घकाळचा एक भागीदारी राहिलेला आहे. ऊर्जा, तेल आणि राजकीय सहकार्य या दोघांमध्ये घट्ट संबंध आहेत. सध्या सव्वीस लाख भारतीय सौदीत राहतात. मोदी आणि crown prince M B S या अनेकदा भेटून नातेसंबंध मजबूत केलेले आहेत. पण पाकिस्तानसोबतचा हा संरक्षण करार भारतासाठी एक नवीन धोका आहे. आता दुसरीकडे युएई आहे. आता भारताचा सर्वात मोठा प्रवासी केंद्र, जिथे त्रेचाळीस लाख भारतीय राहतात. म्हणजेच तिथल्या एकूण लोकसंख्येच्या जवळपास पस्तीस टक्के. भारताला मिळणारा एकूण रेंट्सपैकी तब्बल सत्तावीस टक्के हिस्सा फक्त युएईतून येतो. ही फार मोठी गोष्ट आहे. आता व्यापाराच्या आकडेवारीनुसार पाहिलं तर दोन हजार एकवीस दोन हजार बावीस मध्ये अठ्ठावीस पॉईंट चार बिलियन होता, पण दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहा महिन्यात गैरतेल व्यापार सदतीस पॉईंट सहा बिलियन ओलांडला आहे. आता लक्ष आहे दोन हजार सव्वीस पर्यंत शंभर बिलियन डॉलर गाठण्याचं. आता राजकीय पातळीवर भारत युएई नातेसंबंध खूप मजबूत आहेत. मोदींनी दोन हजार पंधरा, दोन हजार अठरा आणि दोन हजार एकवीस मध्ये युएईला भेट दिली. अबुधाबीचा क्राऊन प्रिन्स अनेक वेळा भारतात आला. हरित ऊर्जा, डिजिटल अर्थव्यवस्था आणि अवकाश संशोधनात संयुक्त प्रकल्प सुरू आहेत. आता भारताचा फोकस केवळ तेलावर नाही, तर टेक्नॉलॉजी, इन्फ्रास्ट्रक्चर आणि डिजिटल अर्थव्यवस्थेवर आहे. विशेषतः सौर ऊर्जा, हायड्रोजन भागीदारी आणि हरित ऊर्जेवर भर दिला जात आहे. I M E C म्हणजेच India Middle East Europe country corridor हा भारत, युएई, सौदी आणि युरोपला जोडणारा एक नवा व्यापारी मार्ग आहे. तर मित्रांनो, पुढील दशकात जो आशिया युरोप व्यापाराचा जो कणा ठरेल, सीईपीला आणि ब्रिक्स, जी ट्वेंटी आणि I M E सारख्या जागतिक मंचावर मोठा पाठिंबा मिळणार आहे. याचा संदेश स्पष्ट आहे की भारत खाडीमध्ये संतुलन पण आक्रमक आर्थिक धोरण राबवत आहे. आता एकूणच काय दिसते? भारत आणि खाडी देशांचे संबंध खूप खोल आणि भव्य आहेत. आता सौदी अरेबिया हा ऊर्जा आणि राजकीय सहकार्याचा मोठा स्तंभ आहे, पण पाकिस्तान सोबतची त्याची जी नवी मैत्री भारतासाठी एक चेतावणी आहे. तर दुसरीकडे युएई आहे, जिथे लाखो भारतीय राहतात, जिथून सर्वाधिक रेमिटन्स येतो आणि जिथे व्यापारी विक्रमी स्तरावर पोहोचला आहे. आज खाडीत भारताचा नंबर वन आणि सर्वात मजबूत मित्र देश म्हणजे युएई ठरला आहे.
आता कारण दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहामाहीत सदतीस पॉईंट सहा बिलियन डॉलरचा गैरतेल व्यापार झालेला आहे. आता हे फक्त आकडे नाही, तर भारताच्या नव्या कूटनीतीचा ठोस पुरावा आहे. तर भारताने दाखवून दिला आहे की मैत्री आता फक्त तेलापुरती मर्यादित नाही, तर टेक्नॉलॉजी, हरित ऊर्जा आणि डिजिटल भागीदारीतही तितकीच खोल आहे. आता प्रश्न असा आहे की खाडीत भारताची पहिली पसंती कोण? याचं उत्तर आता स्पष्ट आहे. यूएई हा भारताचा खरा देश आहे. मग तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं? यूएई हा भारताचा नंबर वन मित्र आहे की सौदी अजूनही तो दर्जा दाखवतो? कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.